ब्रेकनंतर आपलं स्वागत. नागपूरमध्ये कोरोना लसीकरणाचं ड्राय रन सुरू आहे. आरोग्य सेवकांना कोरोना प्रतिबंधक लस मिळणार असल्यानं त्यांनी समाधान व्यक्त केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
लसीकरणाचे रंगीत तालीम सुरू झालेली आहे आणि नागपूरच्या केटी नगर रुग्णालयामध्ये या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी बघू शकतो की हे जे लाभार्थी आहे, जे कोविड योद्धा म्हणता येईल किंवा यांनी कोविडच्या काळामध्ये जे कार्य केलं, आरोग्य कार्य केलं, त्यांना ही लस पहिल्यांदा दिली जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून या केंद्रावर 25 लाभार्थी येणार आहेत. हे जे हेल्थ वर्कर आहेत त्यांना हा पहिल्यांदा लसीकरणाचा मान मिळतो आहे आणि ते या ठिकाणी आलेले आहे, या ठिकाणी तालीम घेतली. काय सांगाल ताई, तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलं, परंतु आता तुम्हाला कुठेतरी लस प्राप्त होणार आहे?
हो सर, प्राप्त तर होत आहे.
हां, काय समाधान?
ठीक आहे, समाधान तर वाटतं की सगळ्यात पहिले आम्हाला प्राधान्य मिळालं लसीकरणासाठी, त्याच्यामुळे छान वाटतं, आनंद वाटत आहे.
लसीकरणामध्ये त्यांना प्राधान्य मिळणार आहे, त्यामुळे त्यांना समाधान जे आहे ते व्यक्त करत आहे. काय सांगाल, तुम्हाला तुम्ही मोठं काम केलेलं आहे, अशामध्ये आता तुम्हाला लसीकरणाचा पहिला मान मिळतोय, तुम्ही आज पहिल्यांदा इथे आलेले आहे, सगळी तालीम होणार आहे, कसं वाटतं एकंदर?
अभी तो अच्छा लगता सर, पहले कोरोना की वजह से बहुत डर गए थे, पर अभी थोड़ा ठीक है. कोशिश करेंगे अच्छा काम करने का.
अच्छा काम, कहीं तो भी जो कोरोना
हाँ, कोशिश करेंगे. अभी डर निकल गया, उतना उतना डर नहीं है, फिर भी थोड़ा बहुत तो है, 10%.
म्हणजे एकंदर जर या ठिकाणी आपण बघितलं तर हे संपूर्ण जे ड्राय रन आहे, हा ड्राय रन या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर आता खऱ्या अर्थाने कुठे जी मनामध्ये भीती होती ती भीती कुठेतरी निघायला सुरुवात झाली, अशा प्रकारचे हे हेल्थ वर्कर सुद्धा या ठिकाणी सांगताना दिसून येत आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, tv9 Marathi, Nagpur.